हॅलो, तर नमस्कार नांदेडकर, स्वागत आहे तुमच्या सर्वांचे एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलेलो आहोत नावघाट येथे आणि इथे आलेले पुराचं पाणी पाहू शकता तुम्ही, कारण की सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये सध्या पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि नांदेडमध्ये पण ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे. तर पाहू शकता तुम्हाला केवढा पाऊस इथे आलेला आहे. संपूर्ण नांदेडमध्ये पाऊसच पाऊस चालू आहे.
कोण आहे?
हो हो हे बघा नांदेडकर, सध्या आहोत आपण आत्ता भाग्यनगर रोडवर. किती पाणी झाले बघा, गाड्या बिड्या अडकल्यात लोकांचे बघा, एवढं पाणी भरलं इथं. आता आम्हाला पण गाडी समोर घेऊन जाऊ कशी. आणि ही आहे शाळा, आहे की नाही रे,
शाळाची झाली शाळा.
झाली प्राथमिक शाळा. बघा सगळं पाणी घुसले शाळेमध्ये, पूर्ण मध्ये पाणीच पाणी. लोक गाड्या घेऊन यायले, कसं जाव काय करावं, पूर्ण नांदेडमध्ये पाणीच पाणी झाले. पण जाई मित्रांनो, आता आपण आहोत सध्या बी के हॉलच्या रोडवर. पाहू शकताय बघा केवढं पाणी झालं नांदेडमध्ये. कुठं पण गेलं तर पाणीच पाणी आहे, दूर दूरपर्यंत पाणी आहे. लोकांच्या गाड्या अडकत आहेत समोर जाऊन. चला आता दुसरीकडे बघू, पाणीच पाणी सगळ्या नांदेडमध्ये पाणी, खड्डे खड्डे खड्डे, रस्ते करा नीट. चला चल चल हा चला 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 गाईज, आता आम्ही चाललो सध्या या पाण्यातून, रिस्क घेत आहेत.
गाईज म्हण की.
बघूत बघूत कोणती गाडी बिडी अडकू नये, फक्त एवढीच इच्छा आहे. बापरे पाणीच पाणी, बापरे कुठे किती खड्डे हो का. बी के हॉल पाशी आहोत सध्या आता आपण. आम्ही गाडी वगैरे घेऊन जात आहेत. अरे बापरे, समोर पाणीच पाणी, इतकं पाणी आहे, पाय टेकू नको रे खाली, दमान दमान स्लोली स्लोली जाऊ दे. अरे बापरे काय पाणी आहे की काय रे बाबा, बापरे काय काका, दमाना जाऊ द्या, दमाना जाऊ द्या. अरे बघा, हे बघा पाणीच पाणी, लोकांनी गाड्या वरी पार्क केल्या, केवढं पाणी, केवढं पाणी, पाणी.
गाईज पॉसिबल सक्सेसफुल झाला आपला प्लान.
आ, हे बघा पाणीच पाणी, मजा की का रोडवर पाणी नांदेडमध्ये. उग नवा माय नांदेड आहे नांदेड.
आलो आलो गाईज आलो.
आता आलोत बघा आम्ही पाण्याच्या बाहेर निघालो आता.
बापरे.
चला आपण रिस्क घेतली, सक्सेसफुल झालोत आपण. चला आता तर मित्रांनो, आता आपण आहोत सध्या साठे चौक मध्ये आणि पाहू शकता किती पाणी झाले बघा, पाणीच पाणी, पाणीच पाणी.
nanded ते बघा, ते नमुना चाललाय बघा.
ते बघा <laughs> खालचं ते हिंगोली गेट पूर्ण गेलं पाण्याखाली, पूर्ण हिंगोली गेट पाण्याखाली गेलं. आणि दरवर्षीच जाते ते, काय नवीन नाही नांदेडकरांसाठी. तिकडूनही लोक येतात, पाणीच पाणी झालेलं आहे. आता आम्ही इकडून खाली जाण्याचा रस्ता पूर्णपणे बंद आहे. चला आता वरून बघूत आपण, तुम्हाला वरून दाखवत आहे की
नाही
पाणीच पाणी, पाणीच पाणी. बापरे, पाण्याचा खेळ. अरे रे रे रे, दमानं घे रे बाबा,
अरे गाडी बंद पडली काय?
गाडी बंद पडायली. इकडून या साईडनं बघितलं सुम्या, खाली खाली हे जे आहे खालचं ते आहे हिंगोली गेट. मजाक आहे का? पूर्ण पाण्याखाली बघा, किती पाणी झालंय बघा, पाणीच पाणी, पाणीच पाणी, पूर्ण भरून गेले. दूर दूर दूर. दरवर्षीच हे भरते हिंगोली गेट, मजाक आहे का? होय सुम्या, ए हे दरवर्षी
हम्म ते बघा कसं चालली तर. अरे अप्पा.
हे बघा, पाण्यामधून पाण्यामधून प्रवास चालू आहे सगळ्यांचा. आता हे पाणी निघायला मिनिमम I think पंधरा दिवस तरी लागतील होय रे.
हम्म.
कधी निघते की पाणी आणि पाऊस कधी बंद होते की. नांदेडमध्ये पावसाचं थैमान चालू आहे, हाहाकार, ढगफुटी झाली, ढगफुटी नांदेडमध्ये. मजाक आहे का? पूर्ण भरून गेले, कोण कशाला जाईल आता याच्यामध्ये. शनी मंदिर रामघाट nanded. तर मित्रांनो सध्या आहोत आपण आता जुन्या मोंढ्याच्या पुलावर. पाहू शकता खाली किती पाणी झालेले बघा. तिकडचा ते छोटा पूल तर गेलाच आमचा नावघाटचा पाण्याखाली. हे बघा इकडे शनी मंदिराला पाणी टेकले. सगळीकडे नांदेडमध्ये पाणीच पाणी.
प्रेम के रंग.